अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या गायत्री लाईफस्टाईल या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्याकडून न कळत न कळत काहीतरी चुका होत असतात. आपण जेव्हा देवपूजा करत असतो त्यावेळेस आपल्याकडनं नकळतपणे काही चुका होत असतात. त्या चुका टाळण्यासाठी आपण काहीतरी म्हणजे आपल्या मनाला सांगितलं पाहिजे की असं करायचं आहे, तसं करायचं आहे. आपल्याला जर माहिती असेल तर आपण ते नक्की करूया. त्यासाठी ही माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम देवपूजेसाठी आपल्याला 2 कोऱ्या नॅपकिन म्हणजे स्वच्छ नॅपकिन आणि देवासाठी जसे आपण रोज कपडे बदलतो तसेच देवासाठी ही नवीन वस्त्र रोज बदलण्यासाठी पाहिजे. एक देवघर स्वच्छ करण्यासाठी एक नॅपकिन पाहिजे आणि एक नॅपकिन म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी एक पाहिजे. एकच नॅपकिन सगळीकडे वापरायची नाही, 2 नॅपकिन आपल्याला ह्या ठेवायचे आहेत. त्याचबरोबर सर्वप्रथम हे केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवपूजेला बसल्याबरोबर आपल्याला आपल्या कपाळाला गंध लावायचा आहे. सो जर महिला करत असतील तर त्यांनी हळदी कुंकू लावायचं आहे आणि जर पुरुष करत असतील तर त्यांनी अष्टीगंध आपल्या कपाळाला सर्वप्रथम लावायचा. ते झाल्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना एक चूक कधीही करू नका, कृपया करून. ही सर्वात मोठी चूक आहे, ही चूक कोणीही कृपया करून करू नका. ही चूक म्हणजे आपल्याला शिळी वात ही प्रज्वलित करायची नाही आहे. शिळी वात प्रज्वलित केल्याने काय होतं, ती वात आपल्याला शाप देते आणि पुढच्या जन्मी आपल्याला निपुत्र व्हावं लागतं, म्हणजे ती शाप आपल्याला तळतळ देत असते. त्यामुळे आपल्याला शिळी वात ही कधीच प्रज्वलित करायची नाही आहे. ती वात काढून घ्यायची, दिवा स्वच्छ करायचा आणि 2 वातीची म्हणजे जे आपण छोटे छोटे वाती बनवतो ना, त्या 2 वातीची एक वात तयार करायची. एक वात कधीच लावायची नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. 2 वाती एकत्र करायच्या, त्या हे करायच्या आणि मग ते दिव्यामध्ये घालून मग तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित झाल्याशिवाय आपल्या देवपूजेला सुरुवात करू नये. दिव्या कुठलंही काम करण्यासाठी आपल्याला बघा, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, कुठेही जा, आपल्याला ही अग्नी ही साक्ष राहतेच. अग्नीच्या साक्षीशिवाय कुठलंही कार्य होत नाही. देवकार्य कोणतंही कार्य अग्नीशिवाय होत नाही. त्यामुळे अग्नी ही खूप महत्त्वाची असते. महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा आपल्याला जर दिवा जर चालू नसेल तर अगरबत्ती तरी लावावं लागते, म्हणजे अग्नी हा आपल्याला लागतोच. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला नंतर सर्वप्रथम सर्व देव खाली घ्यायचे आहे. देव्हारा स्वच्छ क्लीन ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्हिटी येत असते ती आपल्या देवघरातून येत असते, त्यामुळे देवघर हे नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, देव स्वच्छ केल्यानंतर आपल्याला देव एकाच भांड्यामध्ये सर्व देव घ्यायचे नाही, ही चूक कृपया करून करू नका. आपल्याला जर सर्वांनी एकाच वेळेस, सर्वजण आपण जर एकाच वेळेस बाथरूममध्ये जर गेलो तर आपण आंघोळ करू का? नाही ना. तर देवांना पण त्यांचा पण एक नियम असतो. देवांना पण काही काही जण काय करतात की सर्व देव एकत्र करतात आणि पाणी टाकतात आणि असे वरती काढतात, पुसतात, लगेच ठेवून देतात, झाली देवपूजा, गंध लावतात, झाली. पण कृपया करून असं करू नका. एक एक देव एका हाताने घ्यायचा, एका हाताने पाणी टाकायचं, स्वच्छ धुवायचे, सर्व देव ठेवून द्यायचे. त्यानंतर जी आपण स्वच्छ नॅपकिन घेतलेली आहे त्या नॅपकिननी स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. कोरडे केल्यानंतर जे नवीन वस्त्र धुतलेलं आहे आपण स्वच्छ ते आसन टाकायचं. त्यानंतर एक एक देवाला सर्वप्रथम आपण पहिल्या पायरीपासून महाराजांना गंध लावून घ्यायचा, जे काय आहे ते सर्व करून घ्यायचे, एक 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 पायरी करून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपण जे तुम्ही देवघर ते जो ते दोन नॅपकिन वापरणार आहात, जे वस्त्र वापरणार आहे ते धुण्यासाठी आपल्या कपड्यामध्ये ते निरम्यामध्ये किंवा कशात अजिबात आपल्या कपड्यात घालायचं नाही. सर्वप्रथम कपडे धुताना देवाचे वस्त्रच ही धुतले गेले पाहिजे स्वच्छ पाण्यामध्ये आणि सेपरेटली हे धुतले गेले पाहिजे आणि स्वच्छ वाळू घालायचे, ही दक्षता आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर जर महाराजांची मूर्ती जर घरामध्ये असेल तर तिचा अभिषेक हा रोज झालाच पाहिजे. जर कोणी म्हणत असेल ताई आम्हाला वेळ नाही आहे, वेळ भेटत नाही, नोकरी करावं लागते, नोकरीला जावं लागतं, खूप घरात काम असतं, असं जर असेल तर त्यांनी गुरुवारी तरी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक आपल्याला हा करायचाच असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात दोष लागत नाही. आणि त्यानंतर आपले जर घरी परसबाग असेल, फुलं असतील तर काय अडचण नाही, पण बाहेरून आपल्याला 10 रुपयाचे का होईना देवासाठी रोज फुलं आणायचे आहे. त्यांनी काय होतं, वेगवेगळे फुलं जर देवांना ठेवले तर ते आपल्याच मनाला खूप छान वाटतं आणि तिथून आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा तिथून आपल्या घरामध्ये येत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा ही ब्रह्ममुहूर्तावर झाली पाहिजे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर नाही झाली तरी 9-8च्या आधी तरी देवपूजा ही आपली झालीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत 8च्या आधी आपली देवपूजा ही झालीच पाहिजे. त्यामुळे दिवसभर आपल्या घरामध्ये छान वातावरण राहतं. हे सर्व नियम पाळून आपल्याला देवपूजा साध्या सोप्या भावभक्तीने करायचे. असं काही सोळं बोळं याचं काही बंधन नाही, पण हे छोटे छोटे नियम आहे. हे नियम जर पाळून देवपूजा केली तर आपली देवपूजा ही देवापर्यंत लवकर पोहोचते. आणि बघा, दिव्यामध्ये लगेच तुम्ही जर अशा प्रकारे देवपूजा करत असाल तर दिव्यामध्ये लगेच फूल तयार होतं. हे फूल तयार होण्याचं म्हणजे आपल्या पूजा ही देवापर्यंत जात असते. तुम्हाला जर ही माहिती जर आवडत असेल, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन तुम्हाला जर काही व्हिडिओ माझ्याकडनं बघायचे असेल, म्हणजे कुठल्या विषयाविषयी माहिती तुम्हाला जर हवी असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्या विषयावरती व्हिडिओ बनेल. तर चला आज थांबूया अशा एका व्हिडिओ ह्या सुंदर अशा माहितीबद्दल आणि पुन्हा भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ.